नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी बा- सुक्या बांगड्याचं ना किसमूर बनवते. त्यासाठी हे सुके बांगडे घेतले वाळवलेले, ते जरा कापून घेते अगोदर. वरची ही जी त्याची चामडी आहे ना पातळ, ती काढून घ्यायची आणि मी सगळी काढून घेते अगोदर आणि मग दाखवते तुम्हाला. आता तेल तापत ठेवलं आहे मंडळी, कांदा टाकून घेते. दोन कांदे आहेत. ह्याच्यामध्ये टोमॅटो नाही टाकायचा, कोकम टाकायचं. आता आपण कढीपत्ता, हिरवी मिरची आणि चार पाकळ्या लसणाच्या टाकून घेऊया. आणि थोडं परतून घ्यायचं. आणि ह्याच्यात पाणी वगैरे काही टाकायचं नाही आहे, त्यामुळे मग तेल थोडं जास्त टाकलं आहे. हळद टाकते मी. आज मी साहित्य न दाखवता डायरेक्ट दाखवायला सुरुवात केली. थोडासा कांदा लालसर व्हायला पाहिजे, गुलाबी कलरचा. गॅस थोडासा वाढवते. आता आपण जरा मीठ टाकून घेऊया आणि मीठ थोडं कमी टाका, कारण खारवलेले बांगडे आहेत ना. तरी मी बांगडे गरम पाण्यातून म्हणजे गरम पाणी केलं आणि त्याच्यात दोन तीन मिनटं ठेवून दिले होते. आता मी कोकम टाकून घेते आणि वरून कोथिंबीर. एवढी साधी रेसिपी आहे. आपण याला चटणी पण बोलू शकतो. गावच्या ठिकाणी कसं कोकणामध्ये याला किसमूर बोलतात आणि आपण इथे चटणी बोलतो, म्हणून मी गावचा शब्दच सांगितला तुम्हाला की सुक्या बांगड्याचं किसमूर करते म्हणून. आणि बघा काहीच नाही गरज याला, टोमॅटोची पण गरज नाही आहे. फक्त कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची, तिखट मसाला टाकला आहे आणि आता हे झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते. हे बघा मंडळी, आपलं सुक्या बांगड्याचं किसमूर चटणी तयार. आणि अशी करून बघा, खूप छान लागते एकदम आणि वेळ पण लागत नाही. कांदा वगैरे कांदा कापलेला असला ना मग नाही वेळ लागत.
अशी एकदा करून बघा आणि खाऊन कशी झाली आहे ती मला कळवा. तुमच्याकडे पण करत असणार. नवीन रेसिपी नाही आहे ही, ही आपली कोकणातली जुनीच रेसिपी आहे, पण खूप छान होत्या. ही बघा मंडळी, रेसिपी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thank you.